पौष महिन्यात येणारा हा सण म्हणजे सूर्याचा उत्सव मानला जातो, कारण या दिवसामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून मकर संक्रांत हे नाव पडले. मकर संक्रांतीनंतर सूर्य उत्तरेकडे जातो व आपली पृथ्वी सूर्यापासून दूर म्हणजे वर जाते, यालाच उत्तरायण असे म्हणतात.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. सर्वकोपप्रशमनं श्री गुरुक्षेत्रम्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे.
तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Sameer Patil, Sameer Patil official शहाबाजकर YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या आणि माझ्या ज्या व्ह्युअर्स लोक मला जे माझ्या व्हिडिओ बघतात त्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि अशाच पद्धतीने माझ्याशी गोड गोड बोलत राहा. तर मित्रांनो, आता आमच्या शहाबाज गावामध्ये मकर संक्रांतीच्या निमित्त एक वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, ते सुद्धा या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जे काही जे पतंग उडवतात, जे मांजे वगैरे वापरतात, त्याचा काय दुष्परिणाम होतो, मांजामुळे किती लोकांचं अतोनात बळी गेलेले आहेत आणि त्याचं काय नुकसान पशुपक्ष्यांना सुद्धा झालेलं आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझ्या चॅनलवर चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव अशा वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही आवर्जून बघा आणि Sameer Patil official शहाबाजकर YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, माझ्या शहाबाज गावामध्ये कोणीही मांजाचा वापर करत नाही, असा आम्ही साधा धागा वापरतो. गोदडीशिवाचा साधा धागा आहे तो आम्ही पतंग उडवण्यासाठी आमच्या गावातली मुलं हे वापरतात. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार दुःखाची गोष्ट म्हणजे नायलॉन मांजामुळे जीवावर एक संक्रांतच झालेली आहे. कारण नायलॉन मांजामुळे राज्यात एकाचा मृत्यू तर अनेक जण गंभीर जखमी झालेले आहेत. मित्रांनो, नाशिकचा सोनू किसन धोत्रे याचा मांजामुळे गळा चिरला गेला. त्याला जिल्हा रुग्णालयात देखील दाखल केले, मात्र त्याचा अधिकच रक्तस्राव झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. आणि मित्रांनो, याचा 4 महिन्यांपूर्वी लग्न ठरलेला होता. तसंच येवल्यामध्ये नायलॉन मांजामुळे तरुण गंभीर जखमी झाला आहे. त्याच्या गळ्याला तब्बल 45 टाके पडले.
संभाजीनगरमध्ये नोकरीवर जाताना फौजदाराचा मांजाने गळा चिरला. अतिरक्तस्रावाने पोलीस बेशुद्ध झाला. लासलगावात नायलॉन मांजाने युवक गंभीर जखमी झाला आहे. त्याच्या गळ्याला 41 टाके पडलेले आहेत. नायलॉन मांजाला सरकारने आणि हरित लवादाने बंदी आणली, तसेच छुप्या पद्धतीने त्याची विक्री चालू आहे. पोलिसांनी संक्रांत सणाच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजा वापरू नये असं आवाहन देखील केलेलं आहे. आता नायलॉन मांजा कसा तयार केला जातो? नायलॉन मांजा तयार करताना कृत्रिम नायलॉन धाग्यांचा वापर केला जातो. हा धागा धारदार होण्यासाठी केमिकल, काचेचा चुरा, धूळ यांचा वापर केला जातो. नायलॉन धागा तीक्ष्ण असल्यामुळे तो पक्ष्यांसाठी आणि माणसांसाठी तो घातक आहे. तर मित्रांनो, आमच्या गावात नायलॉन मांजाचा वापर करत नाहीत. तुम्ही तुमच्या गावात नायलॉन मांजाचा वापर करू नका. तसेच ज्येष्ठ नागरिक संघ शहाबाज महिला विभागातर्फे आमच्या शहाबाज गावात हळदी कुंकू समारंभाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि मकर संक्रांती सणाविषयी माहिती सांगण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
पौष महिन्यात येणारा हा सण म्हणजे सूर्याचा उत्सव मानला जातो, कारण या दिवसामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून मकर संक्रांत हे नाव पडले. मकर संक्रांतीनंतर सूर्य उत्तरेकडे जातो व आपली पृथ्वी सूर्यापासून दूर म्हणजे वर जाते, यालाच उत्तरायण असे म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायणाला आरंभ होतो. सध्या वातावरणाच्या बदलामुळे थंडी कमी जास्त प्रमाणात असते, पण पूर्वीच्या काळी संक्रांतीच्या दिवशी खूप थंडी असायची. लोक 3ला 4ला उठून शेकोटी पेटवून तिथे आपल्या पद्धतीत पोळे करायचे, ते पोळे सुपात ओढायचे वगैरे अशी प्रथा होती. म्हणजे आता काय तसं तेवढं नाही आहे. आहे का आता माहीत नाही, परंतु पूर्वीच्या काळी मकर संक्रांतीचा दिवस हा सगळ्यात थंड दिवस असा मानला जायचा.
सद्गुरू श्री अनिरुद्ध बापूंच्या उपासना केंद्रामार्फत आपल्या शहाबाज गावामध्ये महिलांसाठी विशेष म्हणजे संक्रांतीच्या दिवशी प्रपत्ती साजरी केली. त्या प्रपत्तीचं नाव आहे श्री मंगलचंडिका प्रपत्ती असं त्या प्रपत्तीला बोललं जातं. हे प्रपत्ती विशेष म्हणजे ज्या ज्या काळामध्ये महिषासूर हा राक्षस माजला होता, त्याचं निपात करण्यासाठी पृथ्वीवर महिषासूरमध्ये जी अवतीर्ण झाली तो हा संक्रांतीचा दिवस होता. त्या दिवस सायंकाळच्या सुमारास साधारण सूर्यास्ताच्या दरम्यान देवी महिषासूरमर्दिनी आपल्या पृथ्वीवर अवतीर्ण झाली. ते आश्रम होता कतराज ऋषीचा आश्रम. कतराज ऋषींच्या आश्रमात ती प्रगट झाली आहे. म्हणून आपण जी प्रपत्ती करतो ह्या दिवशी तिथं कतराज ऋषींचा आश्रमासारखा देखावा केला जातं आणि त्या ठिकाणी ही प्रपत्ती सामूहिकपणे केली जाते. ही प्रपत्ती महिलांसाठी विशेष असल्यामुळे आणि हे प्रपत्तीचं वैशिष्ट्य म्हणजे काय की ही प्रपत्ती बंद आत खोलीमध्ये करायची नाही, मोकळ्या जागेत कुठेही करू शकतो. आणि ही सायंकाळच्या सुमारासच केली जाते. आणि खास महिलांसाठी त्याचा विशेष महत्त्व म्हणजे की ज्या दिवशी ही प्रपत्ती केली महिला सबळ बनतात, स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकतात. अशासाठी हे उपक्रम आहे. हरिओम.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल किंवा माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलवर चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव अशा वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Sameer Patil official शहाबाजकर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.